आई बाबांच्या तब्येतीसाठी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट व्हावं लागलं तर लाखोचं बिल येतं. म्हणूनच Health Insurance म्हणजे कुटुंबासाठी सेफ्टी नेट आहे. आता आपण थोडक्यात काही प्लॅन समजून घेऊया. त्यामध्ये आहे फॅमिली फ्लोटर प्लॅन. हे एक मोठं कवर सगळ्या कुटुंबासाठी असतं. उदाहरणार्थ, 10 लाख कव्हरमध्ये दोन अडल्ट्स आणि दोन मुलांचा समावेश असतो. प्रीमियम साधारण वर्षाला 18 ते 25 हजार रुपयांपर्यंत असतो. दुसरा आहे सिनियर सिटीजन प्लॅन. यामध्ये वय 60+ असलं तरीही वेगळा प्लॅन घ्यावा लागतो. कवर 5 ते 10 लाख रुपये असतो. प्रीमियम साधारण 35 ते 50 हजार रुपये वर्षाला असतो. लक्षात ठेवण्यासारखं आहे, कॅशलेस हॉस्पिटल लिस्ट नक्की चेक करा. प्री एक्झिस्टिंग डिसीजेस, उदाहरणार्थ बीपी, शुगर, किती वर्षांनी कव्हर होतात ते बघा. म्हणजेच 2025मध्ये फॅमिली फ्लोटर प्लस पॅरेंट्ससाठी वेगळं सिनियर सिटीजन प्लॅन हेच बेस्ट कॉम्बिनेशन आहे. तुम्ही कोणता प्लॅन विचार करताय, कमेंटमध्ये नक्की सांगा. सबस्क्राईब करा स्मार्ट पैसा मराठीला.